गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नवी मुंबईत पोलिसांच्या संरक्षणाखाली अवैध स्टील चोरीचा धंदा, गंभीर आरोप आणि आता चौकशीची मागणी. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय अंतर्गत तळोजा व रबाळे एम I D C police ठाण्याच्या कार्यशैलीवर गंभीर आरोप झाले आहेत. आरोप इतके धक्कादायक आहेत की कायदा सुव्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवाडे फटा सिडको फेज टू इमारती समोरील परिसरात विवेक हिंदुस्थानी हॉटेल व welcome हॉटेलच्या मागे रोज रात्री ट्रेलरमधून टी एम टी बार आणि स्टील रॉडची चोरी सेटिंग लावून करण्यात येते. या चोरीत ट्रेलर, ट्रक व लॉरी ड्रायव्हर्स, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेली टोळी आणि वरिष्ठ काही पोलीस अधिकाऱ्यांचे संगनमत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी एम एच शेहेचाळीस बी यू सव्वीस तीस या ट्रेलरमधून दोन टनाहून अधिक स्टील चोरीला गेले. सूत्रानुसार या प्रकरणात बक्कल खान, इम्तियाज मोहम्मद ख्वाजा खान, सरफराज खुशनुद बाबा, पाकिस्तानी नागरिक हजरत जलालुद्दीन आणि इतरांचा सहभाग होता. सफेद रंगाचा एम एच शेहेचाळीस बी यू सव्वीस तीस ट्रेलर तळोजा पोलीस ठाण्याच्या हद्दीत माल उतरून रबाळे एम I D C police हद्दीत गेला. रबाळे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे यांना माहिती मिळाल्यानंतर हा ट्रेलर पोलीस ठाण्याबाहेर तासन तास उभा ठेवण्यात आला. त्या रात्री सात वाजल्यापासून दोन तासाहून अधिक माफिया इम्तियाज शेख, हजरत सरफराज, नसीम शेख हे पोलीस ठाण्याच्या आवारात आणि रस्त्यावर घुटमळताना सीसीटीव्हीत कैद झाले. सूत्रानुसार लाखो रुपयांची तोडपाणी झाली आणि आरोपींना ट्रेलरसह सोडून देण्यात आले. या घटनेने नवी मुंबईत पोलिसांच्या लाचखोरीवर मोठा प्रश्नचिन्ह उभा केले आहे. नागरिकांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. जनतेची मागणी एकच, कायदा सर्वांसाठी समान असायला हवा, मग तो पोलीस असो वा माफिया. मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network. भेटूया पुढच्या बातमीत.